नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे बाजारभाव अवश्य सांगा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घेऊया आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेले. आज आलेला कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती अमरावती कापूस लोकल, आवक 70 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7100 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राळेगाव यवतमाळ जिल्हा कापूस लोकल, आवक 6000 क्विंटलची, कमीत कमी दर 6650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7365 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भद्रावती कापूस लोकल, आवक 292 क्विंटलची, कमीत कमी दर 6200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7200 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मारेगाव कापूस H4 मध्यम स्टेपल, आवक 1197 क्विंटलची, कमीत कमी दर 6850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7050 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पारशिवनी कापूस H4 मध्यम स्टेपल, आवक 1292 क्विंटलची, कमीत कमी दर 6700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरेड कापूस लोकल, आवक 478 क्विंटलची, कमीत कमी दर 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7200 रुपये क्विंटल. मनवत कापूस लोकल, आवक 3600 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7705 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा कापूस लोकल, आवक 2500 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा कापूस लोकल, आवक 2449 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7401 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा खंबडा कापूस लोकल, आवक 1425 क्विंटलची, कमीत कमी दर 6100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7300 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अखाडा बाळापूर कापूस लोकल, आवक 68 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7300 रुपये क्विंटल. नेर पळसपंता कापूस लोकल आवक 11 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 6000 रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल आवक 135 क्विंटलची, कमीत कमी दर 6600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7100 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणा कापूस लोकल आवक 70 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7100 रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक 7700 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7530 रुपये क्विंटल. वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक 1500 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7325 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सिंधी सेलू कापूस मध्यम स्टेपल आवक 2620 क्विंटलची, कमीत कमी दर 6550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7515 रुपये क्विंटल. तरी होते 27 फेब्रुवारी 2024 आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.